नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये मटार फ्लॉवर बटाटा याची भाजी बनवतोय. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी देखील बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने तयार होते. मटारचं सीझन आहे तर छान अशी ही मटार फ्लॉवर बटाटाची भाजी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी पहिले इथे काजू भिजवून घ्यायचे आहेत. इथे 5 ते 7 काजू घ्यायचे आणि ते गरम पाण्यामध्ये भिजवून घ्या. जर सुरुवातीला भिजवत असाल तर थंड पाण्यामध्ये भिजवा, जेणेकरून छान भिजतात आणि जर गडबडीत असाल तर गरम पाण्यात पटकन भिजवत ठेवायचे, तेव्हाही लवकर भिजले जातात. यानंतर इथे भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे आपण कांदा, लसूण काही घालणार नाही आहोत, फक्त बारीक चिरून घेतलेले बटाट्याचे क्यूब्स, एक मोठा टोमॅटो, 1 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, मटार हिरव्या वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. यानंतर इथे फ्लॉवरचे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. फ्लॉवरवर जर माती असेल तर गरम पाण्यामध्ये फ्लॉवर 3 ते 4 मिनिटांसाठी ठेवायचा, स्वच्छ होतो. यानंतर इथे भाजीसाठी वाटण बनवूयात. यामध्ये भिजवलेले काजू घालायचे, तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. इथे 3 हिरव्या मिरच्या मधनं तोडून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये आलं घालायचं, आल्याचं साल काढायचं आणि आलं इथे घालायचं. यानंतर यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे क्यूब्समध्ये आणि बारीक वाटून अशी पेस्ट तयार करून घ्यायची. इथे पेस्ट तयार झालेली आहे. यानंतर इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचा बटर घालायचं आहे. बटर छान मेल्ट करून घ्यायचं की लगेच यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. बटर वितळलं की यामध्ये हिंग घालायची. हिंगमधनं छान असे बुडबुडे यायला लागले की यामध्ये जिरे घालायचे. जिरे देखील छान तडतडून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट इथे तेल सुटेपर्यंत परतायची आहे. छान अशी 4 ते 5 मिनिटांसाठी पेस्ट परतून घ्यायची. पेस्ट जितकी छान तळली जाईल तितकं चांगलं आहे, जेणेकरून आपण इथे सुरुवातीला यामध्ये सर्व कच्चे मसाले घातले त्यामुळे छान तळून घ्यायची. ती अर्धी तळली गेली की यामध्ये हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट, इथे साठवणीचं लाल तिखट देखील घालू शकता. हे संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. छान असं तेल सुटून द्यायचं. ते घातलेले मसाले देखील छान तळून घ्यायचे की लगेच यामध्ये हिरवे वाटाणे घालायचे. वाटाणे घालून यामध्ये क्यूब्समध्ये कापून घेतलेला बटाटा घालायचा आणि हे संपूर्ण तयार वाटणामध्ये घालायचे. ती पेस्ट छान तळली गेली की ही प्रोसेस करायची, जेणेकरून कच्चा वास येत नाही आणि भाजी देखील चवीला छान लागते. 1 मिनिटभर भाजी अशीच परतून घ्यायची. यानंतर भाजी वाफेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी परतायची आहे. इथे आपण बटाटे कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे इथे बटाटे शिजवून घेतोय. या जागी तुम्ही बटाटे उकडून देखील सुरून घालू शकता किंवा क्यूब्समध्ये कापून घालायचे. या बटाटे शिजले की यामध्ये फ्लॉवर घालायची आहे. इथे फ्लॉवर घालून पुन्हा एकजीव मिक्स करून घेऊयात. यानंतर यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. इथे गरम मसाला घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. ही मटार फ्लॉवर बटाटाची भाजी टिफिनमध्ये देखील देऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एकजीव मिक्स करून घ्यायचं. इथे भाजी होईपर्यंत बाजूला गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं. भिजवलेल्या काजूंचं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. यानंतर यामध्ये मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते देखील पाणी घालायचं. इथे गरम पाणी घालायचं जेणेकरून उकळी लवकर येते आणि भाजी देखील चवीला चांगली लागते. भाजीमध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, बारीक चिरून कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी भाजी वाफेवर शिजवून घ्यायची. जर तुम्हाला सरबरीत करायची असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालून छान सरबरीत भाजी देखील बनवू शकता. ही भाजी तुम्ही पराठा, चपाती, वरण भात या सर्वांसोबत सर्व करू शकता. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपींसाठी shamiyaana kitchens या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वरनं छान अशी गार्निशिंग करा कोथिंबिरीची आणि ही भाजी सर्व करा. रेसिपी कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला नवीन कोणती रेसिपी हवी आहे कमेंटमध्ये तेही नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.